एक बातमी येते, यमन देशाच्या राष्ट्रपतींनी एका भारतीय महिलेचा दयेचा अर्ज फेटाळला आणि तिला आता मृत्यूदंड होणार आहे. आता हे प्रकरण मग रातोरात मीडियामध्ये आलेलं होतं की ही महिला कोण आहे, तिला मृत्यूदंड का होणार होता, हे नक्की काय घडलेलं होतं, ती त्या देशामध्ये कशी गेली होती, हे सगळं प्रकरण कशा पद्धतीनं झालेलं होतं, तर हेच आज आपल्याला बघायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला सुरुवातीला जायचं आहे केरळ राज्यामध्ये. केरळ राज्य आहे त्या ठिकाणचा पलक्कड जिल्हा आहे आणि त्या ठिकाणचं कोलेनगोडे नावाचं गाव किंवा विभाग आहे, परिसर आहे. या भागामध्ये निमिषा प्रिया नावाची एक तरुणी राहते आहे आणि त्या तरुणीनं तिचं नर्सिंगचं शिक्षण जे आहे ते पूर्ण केलेलं होतं आणि नर्स म्हणून तिनं केरळमध्ये काम करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मग तिला कोणीतरी सांगितलं किंवा तिच्या कोणीतरी सहकार्याच्या माध्यमातून तिला कळलं की यमन या देशामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला नोकरी मिळेल आणि चांगल्या पद्धतीनं पैसा मिळू शकतो. आणि मग चार पैसे मिळण्याच्या उद्देशानं दोन हजार आठच्या सुमारास ती यमन या देशामध्ये कामासाठी गेली होती आणि त्या ठिकाणी तिनं तीन वर्ष काम केलं आणि दोन हजार अकरामध्ये पुन्हा ती केरळला आली. म्हणजे तिला लग्न करायचं होतं, ती केरळला आली आणि त्या ठिकाणी टॉमी थॉमस नावाच्या एका तरुणाबरोबर तिचं लग्न झालं होतं. आता लग्न झाल्यानंतर मग काही, काही महिने या ठिकाणी ती राहिली आणि त्यानंतर दोन हजार बारामध्ये पुन्हा हे पती पत्नी येमेनला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते राहत होते. आता निमिषा जी आहे ही त्या ठिकाणी सना नावाचं शहर आहे, त्या ठिकाणी सरकारी रुग्णालयामध्ये नर्स होते आणि तिचं काम चाललेलं होतं. पती जो आहे त्याचंही त्या ठिकाणी त्यांनी काम बघितलं, तो काम करत होता. अशा पद्धतीने दोघांचं काम चाललंय, दोघांचा संसार सुरू झालेला आहे, उदरनिर्वाह सुरू आहे आणि हळूहळू आता संसार बहरलेला आहे. दोघांना एक मुलगा झालेला होता, एक अपत्य झालेलं होतं. आणि दोन हजार चौदामध्ये मात्र हळूहळू आता यांच्या म्हणजे एकंदरीतच त्या त्यांची परिस्थिती बदलायला लागली होती आणि त्यांच्यामध्ये वाईट काळ सुरू झालेला होता. आर्थिक चणचण भासायला लागली होती आणि याचं कारण होतं यमन या देशामध्ये गृहयुद्ध, त्यांच्या अंतर्गत वाद सुरू झालेले होते आणि त्याचा फटका बाहेरच्या कुटुंबांना बसत होता. त्याच्यामध्ये हे भारतीय कुटुंब जे आहे त्यांनासुद्धा त्रास व्हायला लागला होता आणि त्याच्यामुळे आता नवऱ्याला काम करणं अवघड जात होतं किंवा त्याला काम करायला जमत नव्हतं. मग आता करायचं काय? त्यामुळे यांनी ठरवलं, म्हटले चला आता आपला आपण गड्या आपला गाव बरा, अशा पद्धतीने गड्या आपला देश बरा, आपल्या देशामध्ये आपण जाऊ, आपण मस्त आनंदाने टुमटुमीत राहू, खाऊ पिऊ सगळं. पण ही जी तरुणी आहे, ही जी निमिषा आहे, ती मात्र तिचा काम सोडायला तयार नव्हती, कारण तिचं काम सरकारी रुग्णालयामध्ये होतं, चांगल्या पद्धतीचं काम होतं, ती तिथं सेटल होती. पतीला मात्र काम नव्हतं. त्याच्यामुळे मग अखेर शेवटी नवरा आणि तिची तिचं जे अपत्य आहे, मुलगा की मुलगी, पण तिचं एक अपत्य होतं, ते अपत्य हे दोघंजण भारतामध्ये आलेली होती आणि भारतामध्ये केरळमध्ये ते त्यांच्या गावी त्यांच्या घरी गेलेले होते.
पण निमिषा मात्र तिथंच थांबली. आता त्याच्यानंतर काही काळाने तिला असं जाणवलं की अरे आपण नोकरी करतोय, आपण एवढं काम करतोय, पण आपल्याला फार कमी पैसे मिळत आहेत. पण तेच जर समजा आपण स्वतःचं क्लिनिक उभं केलं तर मात्र आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, आपला चांगला धंदा होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे मग तिनं क्लिनिक बांधण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. पण आता येमेन या ठिकाणचा एक नियम आहे, तो म्हणजे या ठिकाणी त्याच देशाचा नागरिक असेल तो व्यवसाय करू शकतो किंवा बाहेरच्या देशातला नागरिक त्या देशातल्या नागरिकाच्या बरोबरीनं व्यवसाय, भागीदारीमध्ये व्यवसाय करू शकतो. आता मग कोणीतरी भागीदार शोधला पाहिजे का कोणीतरी जोडीदार शोधला पाहिजे आणि त्याच्यासाठी मग त्याच काळामध्ये तलाल अब्दो महादी नावाचा एक तरुण आहे, तो तरुण ह्याच्याबरोबर हिची मैत्री झालेली होती आणि तिनं त्या तो ता तलाल जो आहे त्या तलालकडे मदत मागितली होती आणि त्यानंसुद्धा मदत कराय म्हणजे मदत केलेली होती. आणि हिला आता क्लिनिक सुरू करण्यासाठी त्याच्याकडून तिनं सहकार्य घेतलं, त्याला भागीदार बनवलं आणि क्लिनिक सुरू झालं. या क्लिनिकसाठी तिनं ती केरळला वगैरे आलेली होती, त्यावेळेस तिनं प्रचंड म्हणजे पैसे वगैरे इकडून पण घेतले होते, तिचे स्वतःचे पैसे होते. आणि या सगळ्यांमधून अशी माहिती समोर येते की जवळजवळ पन्नास लाखापेक्षा जास्त खर्च तिनं त्या ठिकाणी केलेला होता, कारण तिला खात्री होती की आपल्याला ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं महिन्याला पैसे मिळतील. आणि आता क्लिनिक चालू झालेलं होतं. क्लिनिक चालू झालं, त्यानंतर त्याच्यातनं चार पैसे मिळायला लागले आणि आता तिचा जोडीदार तलाल आणि हिच्यामध्ये वादाला सुरुवात होते. आता तो तलाल जो आहे तो त्या कमाईमधला हिस्सा मागायला सुरुवात करतो. आता ही म्हणते की हे सगळं माझ्या कष्टाचं आहे, मी फक्त तुला नाम नाममात्र वगैरे घेतलेलं आहे, आणि ती त्याला हिस्सा द्यायला नकार देते. आणि हा तिच्याकडून तिला ब्लॅकमेल करतो, मी असं करेल, मी तसं करेल, आणि तिच्याकडून पैसे उकळायला सुरुवात करतो. आणि एकदा काय झालं होतं, तो हिच्याबरोबर ती भारतामध्ये आला होता, निमिषाबरोबर ती तो तलाल भारतात आलता. त्यावेळेस त्यानं त्या निमिषाच्या घरामधून तिच्या लग्नाचे जे फोटो होते ते फोटो घेतलेले होते आणि तो घेऊन तिकडे गेला आणि त्यानं ते मॉर्फ वगैरे केले आणि असं दाखवलं की त्या निमिषाचा जो पती होता त्या पतीच्या जागी स्वतःचा फोटो वगैरे लावला आणि आपण तिचा पती आहोत वगैरे वगैरे असं त्यानं ते दावा करायला सुरुवात केली होती. आणि हा जो तलाल आहे त्याचा अगोदर लग्न झालेलं होतं आणि तो आता हिला दुसरी बायको म्हणायला लागलेला होता. आणि त्याच्यानंतर मग आता ही तरुणी जी आहे त्या तरुणीला याचा त्रास व्हायला लागला. मग तिनं त्याच्या विरोधामध्येच तक्रार दाखल केलेली होती आणि दोघांचा वाद जो आहे तो वाद अगदी पोलिसांपर्यंत पोहोचलेला होता आणि पोलिसांनी काही थोडीफार जुजबी कारवाई केलेली होती, पण विशेष असा काही हिला फायदा झालेला नव्हता. उलट आता तो जो तिचा मित्र आहे किंवा जोडीदार आहे तलाल, त्या तलालनं हिचा पासपोर्ट वगैरे पण घेतलेला होता आणि दोघांच्या मधला वाद हा वाढत चाललेला होता.
आणि जुलै दोन हजार सतरामध्ये आता म्हणजे जुलै दोन हजार दोन हजार सतराचा जुलै महिना होता आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये आता तिला पासपोर्टची गरज होती आणि तिला काहीच करता येत नव्हतं. म्हणजे आता ते आणि उद्या जर पासपोर्ट मिळाला नाही तरी तिच्यावर कारवाई होऊ शकत होती आणि त्याच्यामुळे मग आता तो मिळवण्यासाठी काय करावं म्हणून तिनं एक युक्ती केली होती किंवा प्लॅन रचलेला होता, कट रचलेला होता की तिचा एक सहकारी आहे, तिच्याबरोबर काम करणारी एक व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीच्या बरोबरीनं हिनं त्या तलालला एक भुलीचं इंजेक्शन दिलं होतं. पण तो जो तलाल आहे त्या तलाला इतर काही नाद होते, इतर काही व्यसनं होते आणि त्याच्यामुळे हिनं त्याला इंजेक्शन दिलं, त्याचा झाला ओव्हरडोज आणि ओव्हरडोज झाल्यानंतर मग त्याचा झाला त्याच्यात मृत्यू. आता हा मरण पावला. करायचं काय? एकतर आपण परदेशामध्ये आहोत आणि परदेशामध्ये परदेशी नागरिकानं देशी नागरिकाची हत्या केलेली होती आणि आपल्यापेक्षा तिकडले कायदे जे आहेत ते अत्यंत कडक आहेत. तर त्याच्यामुळे निमिषा घाबरली आणि आता काय करायचं, तिला टेन्शन आलं की आता यातनं बाहेर कसं पडायचं आणि इकडले कडक कायदे येतं ना आपल्याला मग फाशी दिली जाईल, मारलं जाईल वगैरे वगैरे, आणि मग करायचं काय. मग तिनं काय केलं, या तलालचे तुकडे केले आणि ते पाण्याच्या टाकीमध्ये टाकले आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून पुरावा नष्ट करून तिथून फरार झाली. फरार झाली पण हे जे प्रकरण आहे ते प्रकरण समोर आलं. त्यानंतर पोलीस तिच्या मागावरती होते आणि देशाच्या सीमेवरती तिला पोलिसांनी अटक केली, ताब्यात घेतलं, तुरुंगात टाकलं आणि ती दोषी ठरली त्या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि यमन न्यायालयामध्ये खटला चालू झालेला होता. साना या ठिकाणचं ट्रायल कोर्ट जे आहे तर त्या कोर्टानं दोन हजार वीसमध्ये तिला फाशीची शिक्षा सुनावली होती आणि तिच्याबरोबरीचा एक ज्यानं तिला साथ दिली होती तर ती व्यक्ती जी आहे त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. आणि येमेनच्या सर्वोच्च न्याय परिषदेमध्ये सुद्धा हे प्रकरण गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी माफीची मागणी केलेली होती आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये तिचं अपील तिथंही फेटाळून लावलेलं होतं. आणि आता हे तिला फाशीची शिक्षा झाली, तिचं अपील फेटाळून लावलेलं आहे, माफी काही दिलेली नाही आहे. आता ही माहिती तिच्या कुटुंबियांना केरळमध्ये कळलेली होती आणि त्यांनी यमनमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता, हिला कायदेशीर मदत करण्याचा निर्णय घेतला होता. पण यमनमध्ये पाठीमागच्या अनेक काळापासून पा म्हणजे पा एक गृहयुद्ध चाललेलं होतं, वाद चाललेले होते, त्यामुळे त्यांना तिथं जाता आलेलं नाही, अनेक अडचणी होत्या आणि त्यामुळे मग त्या परिवारानं दिल्ली उच्च न्यायालयामध्ये अपील केलेलं होतं आणि त्यानंतर तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उच्च न्यायालयाने त्यांच्या कुटुंबियांना, केरळमधल्या कुटुंबियांना येमेनला जाण्याची परवानगी दिलेली होती आणि स्पेशल परवानगी वगैरे दिली होती. आणि इकडे येमेनमध्ये दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रिय त्या तरुणीला फाशीची शिक्षा कायम ठेवली होती आणि दुसऱ्या व्यक्तीला जन्मठेपेची शिक्षा दिलेली होती. आणि त्यानंतर मग आता त्या राष्ट्राध्यक्ष जे आहेत त्या राष्ट्राध्यक्षांकडे यांनी माफीची मागणी केलेली होती. मात्र दोन हजार चोवीसमध्ये यमनचे राष्ट्राध्यक्ष नाव आहे रशाद मोहम्मद अल अलिमी, तर यांनी ही माफीचे जे अर्ज होता तो सुद्धा फेटाळला आणि शिक्षा रद्द केली नाही आणि तिला फाशीची शिक्षा कायम ठेवलेली होती. आणि आता तिला फाशी होणार की ती यातून बाहेर पडणार हा प्रश्न होता. आता यातनं बाहेर पडण्याचा दुसरा मार्ग होता का, तर दुसरा एक मार्ग समोर आलेला आहे आणि तो म्हणजे ब्लड मनी. ब्लड मनी म्हणजे काय, तर दियाह म्हणजे भरपाई, हा त्याच्यासाठी एक पर्याय आहे. आता येमेनमध्ये शरिया कायदा आहे, इस्लामिक कायदा आहे. यामध्ये गुन्हेगारांना कशी शिक्षा द्यायची हे ठरवण्याचा अधिकार पीडितांना आहे. म्हणजे ज्या व्यक्तीच्या घरामधली व्यक्ती पीडित आहे किंवा कोणाचा मृत्यू झाला आहे तर त्याच्या घरातले जे वारसदार आहेत, डायरेक्ट वारसदार आहेत, तर ते शिक्षा करू शकतात. आता खुनाच्या बाबतीमध्ये हा अधिकार जरी त्या कुटुंबाकडे असला तरीही ते ते जर त्यांनी जर काही भरपाई घेतली, काही पैसे घेतले किंवा त्या बदल्यात आणखी काय, आणि त्यांनी भरपाई घेतली, पैसे घेतले किंवा घेतले नाही, आणि जर त्यांनी गुन्हेगाराला माफ केलं तर मात्र त्याला माफ केलं जातं. अशा पद्धतीचा तो नियम आहे. आणि याच्यामध्ये असं काही ठरलेलं नाही आहे की ही हा शिक ही शिक्षा म्हणजे ही शिक्षा असेल, हा गुन्हा केला तर एवढं रक्कम घ्यायची, असं काही ठरलेलं नाही आहे. आणि काही देशामध्ये ते ठरलेलं पण आहे. पण आता या ठिकाणी या प्रकरणामध्ये त्या पीडित कुटुंबियांनी, त्या तलालच्या कुटुंबियांनी करोडो रुपयांची मागणी केलेली आहे आणि एवढे पैसे देणं यांना शक्य, या तरुणीला शक्य नाही आहे. आणि आता ती त्या जेलमध्ये आहे. आणि यासाठीच म्हणजे हिला वाचवण्यासाठी दोन हजार वीसमध्ये save Nimishapriya action committee किंवा ॲक्शन काउन्सिल नावाची एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे आणि ते तिच्यासाठी निधी जमवण्याचं काम करतायत. आणि तिचं कुटुंब जे आहे ते भारतामध्ये राहून तिच्यासाठी कायदेशीर लढा देत आहे आणि भारत सरकार जे आहे ते सुद्धा त्यांना सर्वतोपरी कायदेशीर मदत करत आहे. आणि दिल्ली उच्च न्यायालयामध्ये यांची बाजू जी आहे ते वकील सुभाष चंद्रन हे मांडत आहेत. आता फाशीला काही दिवस बाकी आहेत आणि प्रक्रिया कायदेशीर पद्धतीनं चाललेली आहे. आता नक्की पुढं काय होतंय हे येणारा काळच ठरवेल. पण या सगळ्या प्रकरणामधून एक फार मोठा धडा आपल्याला मिळतो. एक प्रश्न हा प्रत्येकानं स्वतःला विचारला पाहिजे की तुम्हाला काय महत्त्वाचं आहे, म्हणजे एकतर फक्त घर, संसार, परिवार की फक्त पैसे, करिअर, काय महत्त्वाचं आहे? तर महत्त्वाचं आहे फक्त संसार, परिवार किंवा घरदार हे फक्त एवढंच महत्त्वाचं नाही, तर पैसेसुद्धा महत्त्वाचे आहेत, करिअरसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे दोन्हींचाही समन्वय साधणं हे झालं पाहिजे. म्हणजे संसार असेल क हे वेळेत झालं पाहिजे, करिअर असेल ते सुद्धा वेळेत झालं पाहिजे आणि दोघांचाही समन्वय साधता आला पाहिजे. एक वेळ घरासाठी करिअर सोडलं म्हणून माणूस सुखी राहतो. पण जर करिअरसाठी त्यानं स्वतःचा परिवार सोडला, परिवार तोडला तर मात्र तो सुखी राहू शकत नाही. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि या बाब हे सांगताना अजून काही गोष्टी जर राहिल्या असतील आणि त्या जर तुम्हाला माहीत असतील तर त्या कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.